अक्षय्य तृतीया संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी. नंबर 1, अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कोणतेही काम आशीर्वाद देते असे मानले जाते. व्यक्तीला वर्षभर ह्या दिवशी केलेल्या शुभ कार्याचे फळ मिळते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही चुकीचे काम करू नका आणि कोणाचेही नुकसान करू नका. नंबर 2, अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या संपत्तीचे भांडार भरलेले राहते, तसेच घरात सुख समृद्धी टिकून राहते. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूची पूजेचे पुण्य मिळवण्यासाठी काही तुळशीची पाने त्यांच्या प्रसादामध्ये ठेवा. हा उपाय केल्याने भगवान श्री विष्णू लवकर प्रसन्न होतात. नंबर 3, धार्मिक मान्यतेनुसार शंख लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. अशा परिस्थितीत शक्य असल्यास अक्षय तृतीयेच्या दिवशी शंख खरेदी करून घरी आणा. असे मानले जाते की ह्या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. नंबर 4, अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदीच्या वस्तू खरेदी करण्याचा नियम आहे. ह्या दिवशी लक्ष्मीच्या चरण पादुका सोन्या चांदीचे आणून घरात ठेवा आणि नियमित पूजा करा. नंबर 5, अक्षय तृतीयेच्या दिवशी केशर आणि हळदीने लक्ष्मीची पूजा केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. नंबर 6, अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातील पूजेच्या ठिकाणी एक नारळ ठेवल्याने लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. नंबर 7, ह्या दिवशी पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी पाण्याचे भांडे, छत्री, काकडी, खरबूज, फळे, साखर, तूप इत्यादी वस्तू ब्राह्मणाला दान कराव्यात. नंबर 8, ह्या दिवशी गाय, जमीन, तीळ, सोने, तूप, वस्त्रे, धान्य, गूळ, चांदी, मीठ, मध आणि मुलगी ह्या वस्तूचे महत्त्व आहे. सेवकाला दिलेले दान चतुर्थांश फळ देते. या सर्व दानामध्ये कन्यादान ही सर्वात महत्त्वाचे आहेत. म्हणूनच लोक ह्या दिवशी विशेष विवाह सोहळ्याचे आयोजन करतात. नंबर 9, अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूर्ण विधिपूर्वक पूजा करावी. लक्ष्मी देवीच्या मंत्राचा जप करा. पूजेमध्ये आईला गुलाबाचे फूल अर्पण करून खीर अर्पण करावी. ह्या दिवशी माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूचीही पूजा करावी. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि जीवनात धन समृद्धी प्राप्त होते.
नंबर 10, अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला कलश दान करणे खूपच शुभ मानला जातो. घरात कलश बसवा, त्यात थोडं पाणी आणि थोडं गंगाजल भरून लाल कपड्याने बांधून एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. हा उपाय केल्यास आर्थिक संकट दूर होते. ह्या दिवशी साखर, पंखा, छत्री आणि फळे दान केल्याने अत्यंत शुभ मानले जाते. नंबर 11, अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याचे पाने बांधावीत. ह्यामुळे लक्ष्मीची कृपा होऊन घरात सुख समृद्धी येते. हा उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. ह्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे सौभाग्य वाढते. नंबर 12, सोन्यात लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. ह्या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याचा अक्षय होतो. ह्या दिवशी खरेदी केलेले सोने घराच्या उत्तर दिशेला ठेवावे. असे केल्याने तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो असे मानले जाते. नंबर 13, अक्षय तृतीयेच्या दिवशी वृक्षारोपण करणे अत्यंत शुभ मानले जाते. ह्या दिवशी पिंपळ, आंबा, वड, आवळा, बाईल, जांभूळ, कडुलिंब आणि इतर फळझाडे लावणे उत्तम मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी ह्यापैकी कोणतेही एक रोप लावल्यास पुण्य प्राप्त होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.